shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी पौर्णिमावर चिडलेली असते. त्याच वेळेला आता पौर्णिमा म्हणते की बऱ्याच दिवसानंतर माझा नवरा घरी आला, माझ्यासाठी आईस्क्रीम आणायला गेला आणि मी त्याची वाट बघत इथे गाणी ऐकत बसले होते. तर आमचा हा स्पेशल मोमेंट सेलिब्रेट करायचा सोडून मी घरातल्या म्हाताऱ्यांकडे लक्ष देत राहावं असं वाटतंय का तुला? त्याच वेळेला भूमी तिच्यावर हात उगारायला जाते आणि जोरात अभिजित हा तिला भूमी अशी हाक मारून थांबवतो. त्याच वेळेला आकाश रागाने आता अभिजितकडे बघायला लागतो. तेव्हा आजी म्हणते की थांब थांब, आणि सगळेजण आता घाबरतात. त्याच वेळेला आता भूमीला इतकी चिडलेले पाहताना सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. आणि मग आता अभिजित म्हणतो की भूमी शांत हो, अगं पौर्णिमाला नसेल समजलं, ती तिच्या गाण्यांमध्ये दंग होती ना म्हणून, आणि म्हणूनच हे सगळं झालं असेल, जाऊ दे ना, सोडून देऊया ना आपण हा विषय. आणि त्याच वेळेला मग आता आजी ठीक आहे ना, आता तिला बरं वाटतंय असं तो म्हणतो. तेव्हा अथर्व आता हे बघत असताना आकाश लगेच बोलतो की अरे अभिजित काय बोलतोस काय हे तू, आजी आता ठीक आहे चालेल, पण मगाशी आजी जर पडली वगैरे असती काय झालं असतं तर, तिचं लक्ष असायला हवं होतं ना, आणि ती कशी म्हणते ती बघ ना, म्हणजे तिला लक्ष द्यायचंच नाही आहे का घरात कोणाकडे. तेव्हा लगेच आता अभिजित म्हणतो की अरे आपली आजी आहे ती, तिला जर काही झालं असतं तर. अभिजित म्हणतो की हो अरे आकाश, मला समजते तुझा काय मुद्दा आहे, पण हे सगळं असं वाढवून काय होणार आहे. त्यावेळेला आता अभिजितला आकाश म्हणतो की हे वाढलंच नसतं जर निमूटपणे या पौर्णिमाने आजीची माफी मागितली असती. त्याच वेळेला आता भूमी म्हणायला लागते की हो बरोबर आहे आकाश तुझं. तेव्हा लगेच आता आजी म्हणते की अरे मुलांनो गप्प बसा रे, मला काही नको आहे माफी वगैरे, या घरात फक्त शांतता हवी आहे, प्लीज गप्प व्हा. तेव्हा आता अथर्व आणि मानसी आजीला शांत करत असतात आणि भूमी म्हणते की हे बघ पौर्णिमा, तुझं जे काही आहे ना ते चुकलेलंच आहे, आणि आजी प्लीज तुम्ही स्वतःला अशा प्रकारे त्रास करून घेऊ नका, तुमचं काहीही चुकलेलं नाही, तुम्ही शांत राहा. आणि त्यानंतर पौर्णिमाला भूमी म्हणते की हे बघ आताच्या आता तुला आजीची माफी मागावी लागेल, तू चुकली आहेस. तेव्हा पौर्णिमा म्हणते की एक मिनिट, मी काहीही चुकलेले नाही आहे आणि मी कोणाचीही माफी मागणार नाही, असं सरळ ती बोलून दाखवते. त्याच वेळेला आता आकाश तोंड उघडून म्हणतो की जर पौर्णिमा तू आजीची माफी मागणार नसेल तर मग आम्हाला कठोर निर्णय घ्यावे लागतील. हे बघ अगोदरही बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, आम्ही त्या सोडून दिल्या, पण आजीच्या बाबतीत असं वागणं मी जराही सहन करणार नाही. म्हणूनच आता अभिजित तू हिला सांग की जर काही तुमचं व्यवस्थित हवं असेल किंवा कठोर निर्णय घ्यायला नको हवा असेल तर मग तुला आजीची माफी मागावीच लागेल. त्याच वेळेला आता अभिजित हा पौर्णिमाला खुणावून माफी मागायला सांगतो आणि त्यानंतर मग आता पौर्णिमा ही म्हणते की सॉरी आजी, माझं चूक झाली, आणि ती असं म्हणून तिथून निघून जाते. त्याच वेळेला अभिजित आता निमूटपणे ते सगळं ऐकून घेतो, तो काहीच बोलत नाही आणि पौर्णिमा पण चिडून तिकडून निघून जाते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण हे त्यांच्याचकडे बघत असतात आणि पौर्णिमा गेल्यानंतर त्याच्या मागोमाग पॅकेट घेऊन आता अभिजित देखील निघून जातो. तेव्हा आता आजी म्हणते की हे कशासाठी हवंय, जाऊ दे सगळं, उगाच कशाला वाद वाढवायचेत.
तेव्हा भूमी म्हणते की आजी तुम्हाला ठीक वाटतंय का, आणि जर नसेल वाटत तर सांगा तसं, आम्ही उद्याचं सगळं कॅन्सल करतो. त्याच वेळेला आता रागिणीला धक्का बसतो आणि आजी म्हणते की नाही गं बाळा, मला बरं वाटतंय आणि म्हातारपण आहे आता माझं, चालायचंच हे सगळं, त्यात तुम्ही इतका विचार का करताय? रागिणी म्हणते की अगं हो भूमी, उगीचच तुम्ही दुसऱ्या दिवशीचं जाणं कॅन्सल वगैरे करू नका, काहीच गरज नाही असं करण्याची, आणि आईची काळजी मी घेईन ना, आहे मी. नंतर पौर्णिमा रूममध्ये येते आणि सगळ्या वस्तू पाडायला लागते. तेव्हा तिचं चीड पाहून अभिजित म्हणतो की अगं पौर्णिमा काय करतेस काय, प्लीज जरा शांत हो. तेव्हा ती म्हणते की कशी शांत हो मी, प्रत्येक वेळेला त्या भूमीलाच या घरामध्ये वर्चस्व दाखवायचं असतं, प्रत्येक वेळेला माझाच अपमान तिला या घरात करायचा असतो सगळ्यांसमोर, आणि हे सगळं ती मुद्दाम करते, ती आकाश आणि भूमी दोघंच नाही. आणि आपण त्यांच्या गुड बुक्समध्ये येण्यासाठी काय काय नाही केलं, पण शेवटी त्यांची वेळ आली ना की ते स्वतःची लायकी दाखवतातच आणि आपल्याला लायकीवर आणतातच. म्हणूनच आता मला खूप राग आला या सगळ्या गोष्टीचा, बस झालं. तेव्हा आता रागिणी येते आणि म्हणते की हो हो. रागिणी म्हणायला लागते की पौर्णिमा अगं शांत हो, मी शेवटी सांगते ना तुम्हाला, जे आपलं असतं ते आपलंच असतं, रक्ताचं नातंच आपल्यासाठी धावून येतं. पिंपळाच्या पानाला कितीही वड्याची पानं चिकटवलात तरीही ती गळून पडणारच, ती काही तुमच्या साथीला राहणार नाहीत. तसंच असतं हे. तुम्ही आकाश आणि भूमीच्या गुड बुक्समध्ये येण्याचा प्रयत्न करत होतास हे मला कधीच जाणवलं होतं, पण तुम्हाला काय वाटतं मला काही कळत नाही, मी काही बोलून दाखवत नाही, याचा अर्थ असा नाही की मला काही समजत नाही. गेल्या काही दिवसांची तुमची उलाढाल मी बघते आकाश आणि भूमीच्या नजरेत मोठी होण्याची. पण एक गोष्ट पोरांनो नक्की लक्षात ठेवा, काहीही असेल तरीही तुम्हाला ते लोकं कमीपणा दाखवणारच, कारण त्यांच्याकडे सत्ता आहे ना, आणि प्रत्येक वेळेला त्याचा वापर करत ते कमीपणा दाखवायला कमी होणार नाहीत. म्हणूनच एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, काहीही झालं तरीही तुम्हाला या सगळ्या गोष्टीत मीच साथ देणार आहे. आणि यावर आता एकच उपाय आहे, तो म्हणजे की त्या आकाशभूमीला कायमचं संपवणं आणि या घरामध्ये स्वतःचं राज्य प्रस्थापित करायचं आणि या घरात स्वतःची सत्ता आली. जर आपल्या स्वतःची सत्ता आली तर कोणीही आपली लायकी काढू शकणार नाही, काहीही झालं तरीही आपल्याला कोणी बोलू शकणार नाही. आणि तुम्ही माझ्या नवऱ्याचं म्हणालच तर मी त्याला का अडकवलं, कारण तो माझ्या सोबतीने नव्हता, तो माझ्या प्लॅनमध्ये सहभागी नसणार हे मला माहीत होतं, म्हणून मी त्याला अडकवलं. पण जर तुम्ही दोघं माझ्या प्लॅनमध्ये सहभागी असेल तर मी तुम्हाला का अडकवेन, उलट या सगळ्यात तुमचा फायदाच होईल, याचा जरा तुम्ही विचार करा ना. आणि तुमचा फायदा झाला तर या घरात आकाश किंवा भूमी उद्याच जाऊन तुम्हाला काहीच बोलू शकणार नाहीत, कारण या घरात फक्त आपण मालक असणार आहोत. समजतंय का मी काय सांगते ते? असं आता ती मुद्दामच त्या दोघांना बोलून दाखवत असते. आणि त्याच वेळेला अभिजित आता म्हणतो की आई, तेव्हा ती म्हणते की बघ विचार कर या बाबतीत तुला काय करायचं आहे ते आणि निर्णय घ्या. आणि रागिणी तिकडून निघून चाललेली असताना तिला लगेच आता पौर्णिमा थांबवते आणि म्हणते की आई एक मिनिट थांबा, आम्ही तुमच्या या प्लॅनमध्ये तुझ्याबरोबर सहभागी आहोत. आता हे ऐकल्यानंतर रागिणीला मात्र आनंद होतो. रागिणी आता अभिजितबरोबर एका ठिकाणी येते आणि घोलप नावाच्या एका गुंडाला ती बोलावते आणि म्हणते की हे बघ, हे आहेत आकाश आणि भूमी, उद्या सकाळी ते त्यांच्या हनीमूनच्या प्रवासाला निघणार आहेत आणि उद्याचा त्यांचा हनीमूनचा प्रवास हा त्यांचा शेवटचा प्रवास ठरला पाहिजे, त्यांना तिथे संपवून टाकायचं आहे.
आणि त्यांना जिवंत अजिबातच ठेवायचं नाही असं सगळं ती बोलून दाखवते. आणि त्याच वेळेला मग आता घोलप म्हणतो की होय ठीक आहे मॅडम, मी करतो तुमचं काम. आणि त्यानंतर मग आता घोलप गाडीतून उतरतो आणि निघून जातो. नंतर आता अभिजित हा आईला म्हणतो की आई, या सगळ्यात आपली काही घाई तर नाही ना होत आहे? तेव्हा रागिनी म्हणते की नाही अभिजित, घाई नाही, उलट आपल्याला खूप उशीर झालेला आहे. ती भूमी आपल्या हातून जबरदस्तीने सगळी सत्ता आणि सगळं काढून घेण्याच्या आतच आपण त्या दोघांना संपवून टाकायचं आणि हनीमूनपेक्षा त्यांच्या शेवटच्या यात्रेचा कुठलाही चांगला मुहूर्त नसू शकतो आणि ते दोघं आनंदात असतानाच त्यांचा शेवट करायचा ही माझी इच्छा आहे. हे म्हटल्यावर आता अभिजित आणि रागिनी दोघेजणही हसू लागतात आणि अभिजित त्याच गोष्टीचा आता विचार करू लागतो. तर आता इथे रागिनी ही भूमी आणि आकाशला संपवण्याच्या फुल प्लॅनिंगमध्ये असते आणि तशाच प्रकारे ती त्या घोलपला देखील इन्स्ट्रक्शन्स देऊन ठेवते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमी आता झोपलेली असते आणि त्याच वेळेला तिला एक स्वप्न पडू लागतं आणि स्वप्नात एक जोगतीन येते आणि ती म्हणत असते की जागी हो पोरी, जागी हो, रात्र वैऱ्याची आहे, सावधगिरीने राहा, तुला बेसावध राहून चालणार नाही. जरी काही आनंदाचे दिवस असतील तरीही या सगळ्यात तुला तुझे डोळे उघडे ठेवून जगायचं आहे. देवी तुझी साथ नक्की देणार, ती तुझ्या इच्छा नक्की पूर्ण करणार, पण तुला बेसावध राहून चालणार नाही. तुला तुला पुढे सगळं बघायचं आहे, तुझ्या नवऱ्याचं आणि तुझ्या संसाराचं सुख तुला राखायचं आहे आणि त्याची रक्षा तुला करायची आहे. असं म्हटल्यावर भूमी दचकून उठते आणि म्हणते की हे काय झालं असेल, मला असं स्वप्न का पडलं असेल, तेही इतक्या गाढ झोपेमध्ये. उद्या आम्ही दोघं बाहेर चाललेलो आहेत आणि त्यात मला हे असं स्वप्न पडणं म्हणजे काहीतरी संकेत आहे का माझ्यासाठी? आता ती खूपच घाबरलेली असते आणि देवी योगेश्वरीला हात जोडत म्हणते की देवी योगेश्वरी, जे काही घडतंय त्यात माझी तू रक्षा कर आणि माझ्या आकाश आणि माझ्या संसाराची देखील तू रक्षा कर, आमचं सगळं व्यवस्थित होऊ दे, असं ती हात जोडून म्हणत असते. आणि त्यानंतर आकाश हा बाजूला झोपलेला असतो. भूमी अस्वस्थ असते आणि भूमी आता झोपलेल्या आकाशच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्याच गोष्टीचा ती आता विचार करू लागते. तर आता आपल्याला पाहायला मिळतं की सकाळी भूमी आणि आकाश निघालेले असतात आणि त्यांच्या बॅग्स देखील रेडी असतात. आजी आणि रागिनीला दोघीजणही पाया पडतात. आजी म्हणते की जा हा व्यवस्थित जा आणि काळजी घ्या दोघांची, एकमेकांची काळजी घ्या. तेव्हा आता अथर्व म्हणतो की अगं काय बोलताय काय तुम्ही दोघं, काळजी घ्या काळजी घ्या म्हणजे काय? आणि ते दोघंही ना एकदम आज्ञाधारक बालकं आहेत, एकमेकांची काळजी नक्की घेणार ते. तेव्हा आता अथर्वला आकाश म्हणतो की हो का, बघतोच थांब मी तुला. आणि मग आजी म्हणते की हल्ली अथर्व खूपच फाजील झाला आहेस हा तू, नुसती त्यांची मस्करी करत आहेस. तेव्हा मग तो म्हणतो की मग आता काय? तेव्हा लगेच सगळेजण म्हणतात की सगळेजण त्यांना नुसते काळजी घ्या काळजी घ्या म्हणताय, हनीमूनच्या शुभेच्छा द्या कोणीतरी. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो आता ते फक्त असे दाखवतात आपल्याला, पण नंतर मात्र ते तिकडे एकमेकांची काळजी घेतीलच ना. तेव्हा लगेच हे झाल्यावर अभिजित म्हणतो की पौर्णिमा तू तर अगदी उघडपणेच बोलून मोकळी झालीस गं.
तेव्हा अथर्वला आकाशला हसायला येत असतं. आकाश म्हणतो की नाही तर काय. आणि भूमी म्हणते की नाही आजी, तुम्ही या वेळेत सगळ्यांची एकमेकांची काळजी घ्या. आता आम्ही चार दिवस नाही आहोत तर प्लीज सगळेजण एकमेकांना जपा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घरात आता मी चार दिवस नाही तर आपली काही कामं अडकायला नकोत. तेव्हा आकाश म्हणतो की हो हो खरी गोष्ट आहे आजी, पण प्लीज तू स्वतःला जप हा. आणि आत्या तुलाही स्वतःची काळजी घ्यायची आहे. राजा काका कुठे आहे? तेव्हा रागिनी म्हणते की अगं ते सकाळीच कामाला निघून गेले. काम म्हणजे तुझ्या काकाचा श्वास आहे माहीत आहे ना तुला. तेव्हा मग आकाश म्हणतो की हो बरंच झालं, कारण काय आहे की काका जितका कामात व्यस्त राहील तितका त्या तुरुंगाच्या आठवणीतून तो बाजूला जाईल. नंतर मग आता रागिनी म्हणते की बरं तुम्ही आता निघा, तुम्हाला उशीर होईल, नाहीतर हां दुसरी गोष्ट म्हणजे इथला विचार विचार करत राहू नका, चार दिवस मस्त एन्जॉय करा, दुसरा कोणताही विचार करू नका. त्याच वेळेला आता लगेच अभिजित म्हणतो की हो हो बरोबर, अगं आई नाही करणार ते दोघंही कसला विचार, कारण ते दोघं एकमेकांसोबत जे असणार आहेत. तेव्हा आता आकाश म्हणतो की अभिजित झालं, तू पण सुरू झालास का? तेव्हा आता भूमी म्हणते की बरं ऐका, आता चार दिवस आम्ही नसू तेव्हा या घरातल्या जबाबदाऱ्या किंवा घरातली काही महत्त्वाची कामं थांबायला नकोत, म्हणून या किल्ल्या मी कोणाला तरी सोपवण्याची गरज आहे. रागिनी आणि पौर्णिमाला वाटत असतं की त्यांच्याकडे किल्ल्या येतील, पण रागिनीचा डावलून भूमी जाते आणि मानसीच्या हातात किल्ल्या देते. हे पाहून पौर्णिमाचं तोंड एकदम वाकडं होऊन जातं आणि त्याच वेळेला आता रागिनी ही पौर्णिमाचा हात धरते आणि तिला तिथल्या तिथे थांबवते आणि म्हणते की काही करायचं नाही, अजिबात पुढे जाऊ नकोस. तर मानसीला किल्ल्या मिळाला हे पाहून अथर्वला खूपच बरं वाटतं. तेव्हा आता मानसी म्हणते की ताई अगं हे काय? तेव्हा ती म्हणते की हो, मी या घरात नसताना या घरातली सगळी कर्तव्य आणि कामं तू अगदी जबाबदारीने पार पाडशील माहीत आहे मला, आणि म्हणूनच या किल्ल्यात तुझ्याकडे मी सोपवते, ही तुझी जबाबदारी तू अगदी व्यवस्थितपणे सांभाळ हा, असं ती तिला सांगते. आणि नंतर मग आता अभिजित म्हणतो की बरं ठीक आहे निघा आता तुम्ही. तेव्हा आकाश दोघांना इन्स्ट्रक्शन देतो की बरं मी इथे नाही तर राजा काकावर कामाचा लोड यायला नको, म्हणून अभिजित आणि अथर्व तुम्ही त्यांच्या सोबतीने नेहमी उभे राहा. तेव्हा आजी म्हणते की बरं चला आता निघा, उशीर झाली आहे. आणि आता सगळेजण त्यांना सोडण्यासाठी जातात, मात्र अभिजित, पौर्णिमा आणि रागिनी मागेच राहिलेले असतात. आता रागिनी म्हणते की थांब पौर्णिमा थांब, ही सत्ता जाऊ दे आता, ही लुटूपुटूची सत्ता आपल्याला नको आता, आणि आता आपण हे सगळं बरोबर करूया. नंतर मग आता घोलपला फोन लावून रागिनी सांगते की हे बघ ते आता निघालेले आहेत घरातून, पुढच्या तासाभरात ते हायवेला लागतील आणि त्याच वेळेला तुला तुझं काम उरकून घ्यायचं आहे, लक्षात ठेव. आता भूमी आणि आकाश हे दोघेही निघालेले असतात आणि आकाश भूमीने एकमेकांचा हात हातात धरलेला असतो. आकाश आता भूमीकडे बघत असतो आणि त्यानंतर भूमी देखील त्याच्याकडे बघत असते आणि म्हणते की आकाश किती सुंदर वाटतोय ना हा निसर्ग, किती छान वाटतंय, बाहेरचं वातावरण बघ ना किती छान आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हो गं, आणि तिथे तर आणखीनच छान वातावरण असणार आहे, तिथे तुला खूप छान वाटेल बघ तू, असं तो तिला म्हणायला लागतो. त्यानंतर भूमीला आठवतं ते म्हणजे त्या जोगतिनीचं वाक्य, ते वाक्य तिला आठवतं की रात्र वैऱ्याची आहे, तुला शांत राहून चालणार नाही आणि तुला डोळे उघडून सगळं बघावं लागेल आणि देवी तुझ्यासोबत आहेत, मात्र तू तुझ्या सौभाग्याचं आणि तुझ्या संसाराचं रक्षण कर असं ती सांगत असते. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की आकाश तू इकडे बघून का गाडी चालवतोय, समोर बघ ना तू. तेव्हा मग भूमीला तो म्हणतो की काय गं, तू माझ्या बायकोकडे बघण्यावर पण माझ्यावर बंदी घालतेस का? तेव्हा ती म्हणते की हो नाही, बंदी नाही घालत आहे रे, पण समोर बघ गाड्या आहेत ना. तेव्हा तो म्हणतो की हो गं ते तर आहेच, पण बघ ना किती सुंदर वाटतं हे सगळं. तेव्हा भूमीही आता त्याच्याकडे बघून हसायला लागते आणि नंतर भूमीचं लक्ष हे बाहेर जातं. आता ती बाहेरच्या काचेकडे बघते तर तिच्या लक्षात येतं की बऱ्याच वेळापासून एक गाडी आपला पाठलाग करत आहे आणि ती बघते आणि गाडीच्या काचेतून बघत म्हणत असते की आकाश, एक गाडी आहे ना ही बाहे बाहेर मागची पांढऱ्या कलरची, ती मगासपासून आपला पाठलाग करते असंच वाटतंय मला. तेव्हा आकाश म्हणतो की अच्छा असं का वाटतंय? तेव्हा भूमी म्हणते की बघ तू आता गाडी थांबव, ती पण गाडी थांबेल बघ. तेव्हा मग आकाश भूमीच्या सांगण्याप्रमाणे गाडी थांबवतो आणि त्यावेळेला ती देखील गाडी तिथेच थांबते आणि आकाशच्या देखील लक्षात येतं की भूमी जे सांगत आहे ते अगदी योग्य आहे. आकाश भूमी गाडीतून उतरतात आणि घोलपच्या गाडीकडे जाऊन बघतात आणि म्हणतात की तुम्ही आमचा पाठलाग का करत आहात मगासपासून? तेव्हा मात्र आता पुढच्या भागामध्ये घोलप हा तिला म्हणत असतो की मॅडम ते दोघंही पुढे निघून गेलेले आहेत. तेव्हा आता रागिनी म्हणते की घोलप काहीही कर पण त्या दोघांची निधनाची बातमी माझ्यापर्यंत आली पाहिजे, काहीही कर पण त्या दोघांना संपव. त्याच वेळेला आता आकाश आणि भूमी हे दोघेही गाडीतून बाहेर उतरतात आणि पौर्णिमा आणि भू रागिनी हा लाईव्ह व्हिडिओ बघत असते. आता घोलपने त्याच्या माणसाला बुट्ट्याजवळ चाकू घेऊन उभं राहायला सांगितलेलं असतं. आता तो माणूस चाकू घेऊन उभा असतो आणि भूमी लांब असते आणि आकाश हा जवळ असतो. तर त्या माणसाने आता आकाशला संपवण्याची पूर्ण तयारी केलेली असते आणि आकाश आता पुढे येत असतो. त्याच वेळेला मागे असलेल्या भूमीच्या काहीतरी लक्षात येतं. आता या सगळ्यामध्ये भूमी आकाशला वाचवेल का हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.